एकनाथ शिंदे नेहमी सांगतो, एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. हा माझा स्वभाव आहे, ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून एक एक शब्द नोट करून ठेवा, कारण आपल्याला खोटं बोलून आजचं काम भागवायचं नाहीये आहे. आपल्याला कायमस्वरूपी एकनाथ शिंदे आणि आपण हे जे काय आपल्या रक्ताचं नातं आहे, हे जमिनीचं आपलं नातं आहे, हे जन्मभूमीचं नातं आहे, हे कधी एकनाथ शिंदे विसरणार नाही. आणि म्हणून तुम्हाला मी शब्द द्यायला आलोय की या ठिकाणी जे जे काय बोललोय ते करणार. पुन्हा एकदा मी सांगतो, बोंडारवाडी धरण होणार म्हणजे होणार. त्याच्यामध्ये कुणी काही आडवं आलं तरी सुद्धा त्याला काही कुठलीही अडचण आली ती दूर करणार. आणि हे बोंडारवाडी धरण मला कळलंय काय काय त्याच्यात कोणी फक्त निवडणुकीचा मुद्दा करण्यासाठी तो पेंडिंग चालू आहे. पण मी आपल्याला सांगतो, निवडणुका येतात जातात हो, निवडणुका येतात जातात, सत्ता येते पुन्हा येते जाते परत येते, पण एकदा नाव गेलं की परत येत नाही, नाव गेलं की परत येत नाही. आणि म्हणून मी आपल्याला शब्द देतो बोंडारवाडीच्या बद्दल, कोणी किती आडवं आलं तरी बोंडारवाडी धरण तुमच्यासाठी झालं पाहिजे. आणि इथं पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे, लोकांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणींचे भाऊ असतील, मुलं असतील, इथून रोजगारासाठी दुसऱ्या शहरात जायला लागता कामा नये, हे स्वप्न आहे माझं.